जय जय रघुवीर samarth. कर्म आणि भावना. आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. एक बोधरूपी कर्म आणि भावना काय असते हे आपण पाहून घेऊया. एकदा एक बाई एका गाईला केळे खायला घालत होती, पण गाय ते केळं खात नव्हती. ती बाई परत परत त्या गाईजवळ जाऊन केळे गाईच्या तोंडासमोर नेत होती, पण गाय केळं खायला तयार नव्हती. शेवटी गाय वैतागली आणि त्या बाईला शिंगाने मारायला धावली. तशी ती बाई पळून गेली. त्या गाईच्या जवळच एक सांड उभा होता. तो गाईच्या जवळ येऊन बोलला, ती बाई एवढं प्रेमाने खाऊ घालत होती तर तू का नाही खाल्लंस? तेव्हा गाय म्हणाली, आज तिची एकादशी आहे म्हणून पुण्य कमवण्यासाठी मला खाऊ घालत होती. एरवी मी तिच्या घरासमोर जाऊन उभी राहते तर काठी घेऊन मारायला धावते आणि मला हाकलून देते. पुढे गाय बोलली, भुकेलेल्या प्रेमाने सुकी भाकरी दिली तर ती गोडी लागते. जो स्वतःच्या स्वार्थासाठी पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न करतो तो दुर्योधन आहे. जो आपल्या माणसाचे भले करण्यासाठी पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न करतो तो युधिष्ठिर आहे. आणि जो सर्वांचे भले करण्यासाठी पुण्यकर्म करतो, पूर्ण कर्म करण्याचा प्रयत्न करतो तो राजा श्री कृष्ण आहे. हे लक्षात ठेवा. पुण्यकर्म करण्याबरोबर भावना महत्त्वाच्या आहेत. कर्म आधी कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरीही प्रत्यवाय घडे. जय जय रघुवीर samarth.